नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आपल्या चॅनलवर विचारत आहेत की फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पंधराशे पंधराशे तीन हजार रुपये कधी जमा होणार. यूट्यूब चॅनल अनेक आहेत, आज हप्ता जमा झालेला आहे किंवा हप्ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, असे अनेक व्हिडिओज व्हायरल होत आहेत आणि बिचाऱ्या लाडक्या बहिणी आहेत वारंवार हा प्रश्न विचारत आहेत आणि आपण यांना सांगत आहोत की अद्याप हप्ता जमा झालेला नाही आहे. तर सध्या तरी संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत तर यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा करण्यास सुरुवात झालेली नाही आहे. सात तारखेपासून हे हप्ते वितरण आहे ते सुरू होईल. तर अशा प्रकारची अधिकृत माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी केलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना एकच विनंती, प्रतीक्षा करा. आठ मार्चपर्यंत महिला दिनानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहेत तर पात्र लाडक्या बहिणींच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये हे तीन हजार रुपये जमा होणार आहेत. आठ तारखेपर्यंत पैसे जमा होतील, परंतु अद्याप कोणतीही प्रोसेस सुरू झालेली नाही. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना एकच विनंती, हप्ता कधीही जमा होण्यास सुरुवात होऊ शकतो, पण आठ तारखेपर्यंत तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत तर यांना हा हप्ता मिळून जाणार आहे. त्यामुळे वारंवार प्रश्न विचारण्याची गरज नाही आहे. आठ तारखेपर्यंत प्रतीक्षा करा आणि आठ तारखेनंतर संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत तर यांना हा हप्ता मिळून जाणार आहे. तर सध्या एकवीसशे रुपये हप्तेवाढी संदर्भात निर्णय नाही आहे. तर या संदर्भात मंत्री आदिती तटकरे यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे तर याच्यामध्ये स्पष्ट वक्तव्य केलेलं आहे. तर अशा प्रकारे हप्ता जमा झाल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. त्यामुळे खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.